आज आपण ukadiche modak बनवून घेणार आहोत. एकदम मस्त होतात, झटपट होतात आणि खायला एकदम मस्त आवडतात. गणपती बाप्पाचा नैवेद्य आहे तर सगळ्यांना आवडणारच. तर बिलकुल न चिरता पाकळ्या एकदम सुबक होतील आणि एकदम सगळं प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्यामुळे चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ओम साईराम सर्वांना. तर इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेली आहे. त्यामध्ये कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे. नाही टाकलं तरी चालेल, पण एक चव चांगली येते म्हणून. तर 1 चमचा तूप टाकलं आणि यामध्ये 2 वाट्या ओल्या नारळाचा किस टाकायचा. तर याला चांगलं 1 ते 1.5 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. आता चांगलं असं मिक्स करत राहायचं, बिलकुल गॅसपासून बाजूला व्हायचं नाही, जळल्या नाही गेलं पाहिजे. तर याला 1 ते 1.5 मिनटं किंवा 2 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण 2 वाट्या ओल्या नारळाचा किस टाकलेला आहे. त्यामुळे 1 वाटीच्या थोडंसं कमी आहे ना इथे आपण गूळ वापरणार आहे. तर चांगला किसून किंवा थोडा बारीक करून घेतलेला होता. आता याला चांगला लो टू मीडियम फ्लेमवर, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून मिक्स करून घ्यायचं, याला परतून घ्यायचं. आता हा गूळ आहे म्हणून याला काय होईल की थोडंसं जे आहे ना म्हणजे तो वितळेल, तर ते थोडंसं मिक्सचर जे आहे ते एकदम ओलं ओलं होईल. तर ते थोडंसं जे आहे ना आटेपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजे 2 ते 3 मिनटं साधारण इथे लागू शकतात. तर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि चांगलं असं मिक्स करत राहायचं. तर बघू शकता जे थोडंसं जे आहे ना ओलं वाटत होतं सारण, तर ते छान असं हे झालेलं आहे. आता यामध्ये गॅस बंद करायची पहिल्यांदा, नंतर यामध्ये विलायची पावडर आणि तुम्ही इथे भाजलेली खसखस टाकू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली. सारण रेडी आहे. आता इथे आपण जी पाकळी बनवायची आहे तर तांदळाची पिठी तयार करून घेऊ. त्यासाठी 1 वाटी मी इथे पाणी घेतलं आणि 2 ते 3 चमचे इथे मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही आणि चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, म्हणजे बाहेरची पारसुद्धा थोडीशी गोड लागली पाहिजे, म्हणजे चांगलं लागेल. अर्धा ते 1 चमचा इथे मी तूप घेतलेलं आहे. आता याला चांगलं उकळून द्यायचं. तर तुम्ही इथे अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूधसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, म्हणजे मस्त असे नरम होतात मोदक आणि भरपूर वेळ नरम राहतात. तर आता पाणीचं जे मिक्सचर आहे ते उकळलेलं आहे. यामध्ये आता आपण टाकून घेऊया 1 वाटी तांदळाचं पीठ. असं प्रमाण वापरलं तर व्यवस्थित होते. तर 1 वाटी पाणी, 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि याला मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो करायची जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा. आणि आता गॅस बंद करून चांगलं याला झाकून ठेवून 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. वाफेने हे छान असं छान नरम म्हणजे तयार झालं पाहिजे पीठ. आता 15 मिनटं झालेले आहेत, तर 15 मिनटानंतर बघू शकता हे चांगलं मोठ्या कोपरामध्ये पसरट ह्याच्यात काढून घ्यायचं. आता भरपूर गरम आहे, 15 मिनटं याला मी असंच ठेवलेलं होतं गॅसवर, म्हणजे गॅस बंद करून ठेवली होती आणि झाकण लावून ठेवून दिलेलं होतं. तर आता याला परातीमध्ये काढल्यानंतर असं स्मॅशरने मॅश करायचं, कारण की भरपूर गरम आहे, आपण याला हात लावू शकत नाही. स्मॅशरनी मिक्स करता करता असं चपटं करता करता ते थोडंसं हात लावेस तो लावू शकतो एवढं थंड झालेलं आहे. तर आता त्याला चांगला असा उंडा मळून घ्यायचा आणि भाकरीसाठी उंडा मळतो ना तशा प्रकारे तळ हाताच्या साहाय्याने मस्त असं मळून मळून घ्यायचं. तेव्हा काय होते की जे आपण मोदक तयार करायला घेतो ना ती बिलकुल पार उलत नाही किंवा तडा जात नाही त्याला आणि एकदम मस्त अशा सुबक पाकळ्या तयार होतात त्याच्या. आता बघू शकता एक उंडा घ्यायचा आणि याला असं करून बघायचं. दिसत असल्याप्रमाणे बिलकुल चिरा पडत नाही आहे, म्हणजे आपला जो उंडा आहे एकदम रेडी आहे. याला 6 ते 7 मिनटं चांगलं मी मळून घेतलेलं होतं. तर एकसारखं याला 6 ते 7 मिनटं मळून घ्यायचं. मस्त असं बॅटर जे आहे रेडी आहे. इकडे सारण रेडी आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊ. तर इथे मी 2 पद्धतीने तुम्हाला मोदक सांगणार आहे. कोणाला जमते हातावरचे, कोणाला नाही जमत, तर दुसरी पद्धतसुद्धा मी इथे समोर सांगितलेली आहे. तर आता काय करायचं, छोटासा उंडा घ्यायचा आणि तुपाचं बोट घेऊ शकता. जर मिश्रण पातळ झालं असेल तर थोडंसं घोळणसुद्धा म्हणजे तांदळाचं पिठीचं घोळण तुम्ही इथे वापरू शकता. आता बघू शकता मस्त अशी पार करायची आणि जो मधला जो भाग राहते तो जाड ठेवायचा आणि काठं आहे ना थोडेसे पातळ करायचे, कारण की आपण त्यामध्ये सारण टाकणार आहे मध्ये. तर बघा तुम्हाला किती मोठा मोदक पाहिजे, किती छोटा पाहिजे यानुसार तुम्ही हे करू शकता. आता एक मधलं जे आहे ना ते बोट घ्यायचं आणि ते दोन मागचे बोटं आहे ना ते असे मागे ठेवायचे. अशा प्रकारे थोडंसं मागे ओढून असं चिमटीत दाबून घ्यायचं आहे. तर दिसत असल्याप्रमाणे आपल्याला जे आहे ना मोदक कशा प्रकारे तयार करून घ्यायचे. आता तुम्ही 1 ते 2 वेळा ट्राय करा, बिलकुल येऊन जातात, बिलकुल काही त्रास होत नाही. तर मधला जो बोट आहे तो समोर ठेवायचा, मागे 2 बोटं ठेवायची आणि त्याला असं मागे ओढून त्या 2 बोटांनी दाबून घ्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही मोदक तयार करू शकता. आता मस्तपैकी रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये जे आहे ना सारण टाकून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, आहा मस्त झालेला आहे. आता यामध्ये सारण टाकायचं, एकदम खूप सारंही सारण नाही टाकायचं. तर असं बोटाने दाबून घ्यायचं. आता दिसत असल्याप्रमाणे काय करायचं, असं अलगद हळूवार हाताने त्याला असं गोल गोल राऊंड राऊंड करत जायचं. थोडंसं उचलायचं आणि अशा जे आहे ना आपलं दोन्ही बोटाच्या आणि थोडा वेळ प्रॅक्टिस केली ना तुम्हाला येऊन जाईल, काही हरकत नाही. अशा प्रकारे नंतर बोटाने जे आहे ना सारण थोडंसं दाबून घ्यायचं मध्ये जे आहे ना आलेलं, आणि तो शेंडा जो आहे ना अशा प्रकारे दाबून वरती ओढून घ्यायचा, म्हणजे मोदक जे आहे एकदम पॅक होतो. बढिया, एकदम मस्त झालेला आहे, रेडी. आहा हा, एकदम बढिया. तर बघू शकता मोदक रेडी आहे. त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता दुसऱ्या प्रकारचा मोदक आपण तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे कोळपाट घेतलेला आहे. नंतर मग याला छोटंसं जे आहे ना उंडा घ्यायचा, जो पहिल्या मोदकला घेतला होता तेवढा, आणि थोडंसं जे आहे ना याला लाटून घ्यायचं. आता बघू शकता चिपकत असेल ना थोडंसं तुम्ही इथे तूप लावू शकता किंवा तांदळाचं घोळणसुद्धा तुम्ही इथे लावू शकता. आता याला लाटून घेतलं तर मध्ये काय करायचं, थोडंसं जाड ठेवण्याचा प्रयत्न करायचा, काठं काठं लाटून घ्यायचे. नसेल जमत तर काही हरकत नाही, तसंही घेतलं तरी चालेल. आता याचे जे आहे ना मगाशी आपण कळ्या पाडून घेतल्या ना पाकळ्या, तशा प्रकारेच करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे दिसत आहे तुम्हाला. तर जरी त्या थांबल्या नसल्या तरीसुद्धा त्या पाकळ्या रेडी झालेल्या आहे. आता यामध्ये सारण टाकून घ्यायचं आणि याला अशा जसं मगाशी केलं ना त्याच प्रकारे आपल्याला असं धरून त्याला राऊंड राऊंड करत घ्यायचं आणि त्याला असं शेंडा त्याचा वरती ओढण्याचा प्रयत्न करायचा. तर बघू शकता मस्त असं मोदक रेडी आहे. तर असं थोडंसं बोटाच्या साहाय्याने किंवा असं दिसत असल्याप्रमाणे तसं करून घ्यायचं आणि मोदक बघू शकता हा सुद्धा रेडी आहे. आणि पाकळ्या बघू शकता तुम्ही, मस्त अशा पाकळ्यासुद्धा आलेल्या आहेत. आहा, तर अशा प्रकारे सगळे मोदक तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला जी पद्धत आवडली त्या पद्धतीने करा किंवा दोन्ही पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर मस्तपैकी असे मोदक रेडी झालेले आहेत. आता याला आपण स्टीम करण्यासाठी एका चाळणीमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही इथे चाळणी घेऊ शकता. त्यावर मी इथे केळीचं पान घेतलेलं आहे. तर केळीचं पान नसेल तर काही हरकत नाही, एक कॉटनचा कपडा घ्यायचा छोटा, त्याला ओलं करायचं आणि चांगलं असं पिळून घ्यायचं. ओला कपडा घ्यायचा आणि अशा प्रकारे मस्तपैकी मी ठेवलेले आहे. तर मी आधीच स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि बघू शकता पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर यावर मी ही चाळणी ठेवून देणार आहे आणि 10 ते 15 मिनटं याला स्टीम करून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, तर बिलकुल घाई करायची नाही आहे. तर 10 ते 15 मिनटं याला चांगलं स्टीम करायला ठेवायचं.
तर मस्त असे मोदक रेडी होतात. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आता झालेले आहे 15 मिनटं आणि आपले मोदकसुद्धा एकदम रेडी आहेत. बघू शकता झाले की नाही पटकन. आणि पहिल्यांदा जरी करत असाल ना तर खूप मस्त होतात. चला सर्व करून घेऊया. तर मस्त असे केळीच्या पानावर ठेवायचे. आहा. आणि यावर जर तुमच्याकडे जर केसर असेल ना तर केसर मस्त असं भिजवून ठेवा आणि मस्त अशी धार सोडा इथे. खूप सुंदर दिसतात दिसायला, बाकी चवीमध्ये काही फरक पडत नाही, पण दिसायला सुंदर दिसतात. आणि आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण टाकलेलं नाही आहे केसर. आणि अशा प्रकारे मोदक मस्त असे रेडी झालेले आहे, कोणीही बनवू शकतं. आणि प्लीज थोडासाही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. आणि मोदक नक्की करून बघा मस्त, आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. तर पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.